मुस्लिम समाज कायमच राष्ट्रीय प्रवाहात राहून बंधुभाव वृद्धिंगत करणारा आहे. पवित्र रमजान महिन्यात अत्यंत खडतर उपवास करून समाज बांधवांना मदत करण्याचा मानवतावादी संदेश देणाऱ्या या महिन्यात कुराण पठण, नमाज, उपवास करून जीवनात चांगले कसे वागावे याची शिकवण समाजात दिली जाते. अशा समाजाच्या पाठीशी स्वर्गीय वसंतदादा, स्वर्गीय गुलाबराव पाटील, स्वर्गीय पतंगराव कदम, स्वर्गीय मदनभाऊ हे खंबीरपणे उभे राहिले. तोच वारसा आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पुढे नेऊ. तीन आठवडे आम्ही महाविकास आघाडीकडून काँग्रेस उमेदवार येथे जाहीर करावा यासाठी प्रयत्नशील आहोत. पवित्र रमजानमध्ये काँग्रेस पक्षाला न्याय मिळावा अशी अपेक्षा करत आहोत. मुस्लिम बांधवांनी येणाऱ्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत आम्हाला यापूर्वीप्रमाणेच भक्कम साथ द्यावी. संकटकाळी आम्ही मुस्लिम समाजाच्या मागे ताकदीने राहतोच, यापुढेही भक्कम साथ देत राहू. सांगलीकरांच्या हितासाठी एकजुटीने काम करत राहू, असे प्रतिपादन सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी केले. पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आयोजित बदाम चौकातील इफ्तार पार्टीत मुस्लिम बांधवांशी गप्पा मारताना ते बोलत होते. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष विशाल पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला महाविकास आघाडीकडून सांगलीची उमेदवारी मिळावी म्हणून माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली मी व पृथ्वीराज पाटील व्यस्त आहे. एवढ्या व्यस्त काळात पृथ्वीराज बाबांनी इफ्तार पार्टीच्या माध्यमातून आपल्या भेटीचा योग आणला आहे. आपण कायमच काँग्रेस पक्ष व आमच्या पाठीशी असता म्हणून आम्ही निश्चिंत आहोत, असे सांगून शुभेच्छा दिल्या. स्वागत करीम मेस्त्री यांनी केले. अयाज नायकवडी यांनी मनोगत व्यक्त केले. आभार बिपिन कदम यांनी मानले. यावेळी सांगली शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष शरदचंद्र पवार, संजय बजाज, जिल्हा काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष सिकंदर जमादार, आसिफ बावा, अयाज नायकवडी, करीम मेस्त्री, A D Patil, Balasaheb Patil, N M Hulyalkar, Qayyum Patvegar, Mainuddin Bagwan, Mangesh Chavan, Taufiq Shikalgar, Bipin Kadam, Yusuf Jamadar, Aziz Mestri, Uttam Sakhalkar, Mayur Patil, Lalu Mestri, Firoz Pathan, Kiran Jagdale, Sunny Dhotre, Amit Patil, Vishal Patil, Tajuddin Shaikh, Sagar Ghodke, Umar Gawandi, Suhel Balband, Akhtar Attar, Haridas Patil, Vishal Chougule, Yakub Maner, Ayub Nishandar, Vijay Patil, Prashant Ahiwale, Bhausaheb Pawar, Ashish Chaudhari, Sameer Mujawar, Altaf Pendhari, Namdev Chavan, Irfan Mulla, Mandar Katkar, Wasim Inamdar, Mahavir Patil, Prashant Deshmukh, Vikram Kadam, Yuvraj Patil, Shekhar Patil, Jaydeep Patil, Manoj Landge, मुस्लिम बांधव व पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.